तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. दारिद्र्य व्यक्तीच्या क्षमतांना अटकाव करणारा एक मोठा अडथळा, पण याच दारिद्र्यावर मात करत सोलापूरची एक युवती तिच्या स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी सज्ज झाली आहे. तिची स्वप्न तिला स्वस्थ बसू देत नाहीयेत. पाहूया सोलापूरच्या या दंगल गर्लची ही संघर्ष गाथा.
सोलापुरातील वेडी घरकुल भागात राहणारी archana boda. अर्चना दयानंद महाविद्यालयात 11वीच्या वर्गात शिकते. नुकत्याच पंजाबमध्ये झालेल्या स्टुडंट्स ऑलिम्पिक गेम्स कल्चर या देशपातळीवरच्या स्पर्धेत अर्चनानं कुस्तीत 34 किलो वजनी गटात सुवर्णपदकाची कमाई केली आहे. अर्चनाच्या घरची परिस्थिती पाहिली तर तिच्या यशाचं महत्त्व कळतं. बालवयातच पितृछत्र हरवलेलं, अशात एकट्या आईनं विडा बांधून 3 बहिणी आणि एक भाऊ अशा चौघांचं पालनपोषण केलं, त्यांना शिक्षण दिलं. सर्वात लहान मुलगी अर्थात अर्चनाला कुस्तीपटू व्हायचं होतं. कुस्तीपटू म्हटलं म्हणजे आखाडा आला, तालीम आली, पण जिथे खायचे वांदे तिथे कुस्तीपटूंसाठीच्या या सुविधा मिळणार कुठून? त्यात बहुतांश तालमींमध्ये महिलांना प्रवेश नसतो. अशा अनेक अडचणींवर मात करत अर्चनानं घरातच तालीम बनवली आणि चटईला मॅट बनवून कुस्तीचा सराव सुरू केला. आज त्याच सरावातून तिनं देशपातळीवरच्या स्पर्धेत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे.
माझं इंटरनॅशनल ऑलिम्पिक असं करायचं आहे आणि इंडियाला पण गोल्ड मेडल आणायचं आहे मला.
हम्म. इंडियाला गोल्ड मेडल आणायचं तुला.
हां, आणि एक PSI व्हायचं एक इच्छा आहे.
अर्चनाच्या या यशात तिच्या आई विनिता बोडा यांचा मोठा वाटा आहे. विनिता यांनी पतीच्या निधनानंतर हिंमत न हारता मोठ्या कष्टानं तिन्ही मुली आणि मुलाला शिकवलं. आईच्या कष्टांची जाणीव मुलांनी सुद्धा ठेवली. मोठी मुलगी आरती एका दुकानात कामाला जाते, तर दुसरी मुलगी पूजा ब्युटिशियनचं काम करते. अर्चनानं कुस्तीपटू म्हणून स्वतःला सिद्ध केलं असलं तरी खरा संघर्ष पुढे आहे, कारण अर्चनाला आता जागतिक पातळीवरच्या कुस्ती स्पर्धेचे वेध लागलेत. त्यासाठी पैसा कुठून आणायचा हा प्रश्न सध्या तिच्या आईसमोर आणि बहिणींसमोर उभा आहे.
असंच बिड्या करून मी शिकले नाही, मी अनपढ आहे, पण माझे लेकरं तसं राहू नये म्हणून मी त्यांना त्यांनी काय करतात ते करू द्या म्हणून त्यांना शिकवले.
हम्म. हम्म.
तर त्यांना काय करायचं असं वाटलं तर त्यांनी करू द्या म्हणून त्यांना सपोर्ट दिला.
हम्म.
एवढा होत नाही माझे, एवढं माझ्या हातनं किती झालं तेवढं मी केले.
हम्म.
आता ह्याच्या पुढं काय होत नाही म्हणून नको म्हणा लागले मी.
खूप आनंद वाटतो, कारण आमची आई खूप लहानापासून आम्हाला खूप कष्ट करून एवढं मोठं केली, खूप अभिमान वाटतो.
हम्म.
आणि आमची बहीण असं केल्यामुळे अजून पण गर्व वाटतो. अजून पण पुढच्या लेवलमध्ये खेळावं अशी आमची इच्छा.
हम्म.
जेवढा प्रयत्न होईल तेवढं तरी आम्ही प्रयत्न करणारच.
पण अर्चनाला स्वतःवर विश्वास आहे, त्यामुळेच ती आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतेय. विशेष म्हणजे तिचे काही मित्रही तिला या कामासाठी मदत करतायत, पण त्यांचे प्रयत्न तोडके पडत असल्याचं चित्र आहे.
नाईलाज असतो, खेळावं लागतंय, कारण कसं आपल्या महाराष्ट्रामध्ये की तालीम किंवा आखाड्यामध्ये मुलींना जाण्याची परवानगी नाही आहे. त्यासाठी घरातच आम्ही आपल्या चटईवरती तयारी करून घेतली तिची आणि पंजाबमध्ये तिला गोल्ड मेडल आणून दिलं.
परिस्थितीशी चार हात करण्याची क्षमता असली तर कोणतंही संकट पार करता येतं. ही धमक कुस्तीपटू असलेल्या अर्चनात आहे. दंगल चित्रपट पाहून गीता बबितासाठी आपल्यापैकी अनेकांनी टाळ्या वाजवल्या, पण आता सोलापूरच्या या मराठमोळ्या दंगल गर्लला खरोखरीच आपल्या मदतीची गरज आहे.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अर्चनानं इथपर्यंतचा टप्पा पार केलाय. आता तिच्या पुढील प्रवासासाठी गरज आहे समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीची. समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत केली तर निश्चितच तिच्या प्रयत्नांना बळ मिळणार आहे. कॅमेरा पर्सन विनोदसह रोहित पाटील, TV9 Marathi, Solapur.